नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. विशेष प्रतिनिधी अकील खान यांची रिपोर्ट. सांडपाणी रस्त्यावर, सज्जनपुरीत स्वच्छ भारताचा बोजवारा, लहान मुले आजारी, नागरिक संतप्त. ग्रामपंचायतीकडे दुर्लक्षाचा आरोप. खामगाव तालुक्यातील सज्जनपुरी ग्रामपंचायतीचा मुख्य रस्ता सध्या दुर्दशेच्या गर्तेत सापडला आहे. गावाच्या मध्यभागातून जाणारा हा मुख्य रस्ता आता सांडपाण्याच्या तळ्यात परिवर्तित झाला आहे. घाण पाण्याने रस्ता व्यापल्याने नागरिकांना त्रासाचा सामना करावा लागत असून लहान मुले व वृद्धांमध्ये आजार पसरू लागले आहेत. गावात असलेल्या कच्च्या नाल्यांमधून सेफ्टी टँकचे पाणी थेट रस्त्यावर येत आहे. पावसाळा संपूनही चिखल आणि दुर्गंधी कायम आहे. ग्रामस्थ सांगतात की सांडपाण्यामुळे चालणे देखील मुश्किल झाले आहे आणि डासांचा उपद्रव तर प्रचंड वाढला आहे. स्थानिकांच्या मते गावात काही घरांमध्ये पोटाचे विकार, ताप आणि त्वचारोगाचे रुग्ण वाढत आहेत. मात्र ग्रामपंचायतीकडून कोणतीही ठोस कार्यवाही होत नाही. नागरिकांच्या तक्रारींकडे प्रशासनाने कानाडोळा केल्याचा आरोपही ग्रामस्थांकडून होत आहे. स्वच्छ भारत अभियानाच्या नावाखाली फक्त बोर्ड लावले जातात, पण प्रत्यक्षात गावात घाण आणि सांडपाणी यांचे साम्राज्य आहे, असे एक ज्येष्ठ नागरिक म्हणाले. ग्रामस्थांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे की सांडपाण्याचा निचरा होण्यासाठी पक्की नाली तातडीने बांधावी. तसेच आरोग्य विभागाने गावात स्वच्छता मोहीम आणि आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करावे, जेणेकरून नागरिकांना या भीषण परिस्थितीतून दिलासा मिळेल. जनतेची मागणी, सज्जनपुरीला स्वच्छ करा. रस्त्यावरचे सांडपाणी थांबवा, नाहीतर आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल.